प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सध्या मिरज विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतून अद्याप कोणताही चेहरा पुढे आलेला नाही. इच्छुक अनेक असले तरीही महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी कोणत्याही उमेदवारीशिवाय आपली भूमिका स्पष्ट केली नाही. यामुळे गोंधळ निर्माण झालेला असतानाच महायुतीतही इच्छुक चेहरे वाढल्याने ही विधानसभा चुरशीची ठरणार असल्याची चिन्हे आहेत. महायुतीमध्ये सध्या भाजपनंतर सर्वाधिक प्रबळ दावेदार म्हणून अजितदादा पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे हे गेल्या काही कालावधीपासून चांगलेच सक्रिय झाले आहेत. अत्यंत तरुण असणारा हा उमेदवार गेल्या काही कालावधीपासून आक्रमक भूमिका मांडत विधानसभा निवडणुकीसाठी उभारणार असल्याचे संकेत मतदारसंघात देत आहे. मिरज विधानसभा मतदारसंघासाठी कोणत्याही क्षणी अजितदादा पवार गटाकडून महादेव दबडे यांची घोषणाही होऊ शकते. सध्या त्या अनुषंगाने हालचाली सुरू असून महादेव दबडे यांची ही यंत्रणा मिरज विधानसभेसाठी अनेक कालावधीपासून काम करत आहे. सुरुवातीपासून समाजसेवेचे व्रत अंगी घेतलेल्या दबडे यांनी सर्वसामान्यांच्या हितासाठी केलेल्या काही धडक कामांमुळे ते लोकांच्याही चांगलेच मनात आहे. बोलवाड वड्डी येथील कत्तलखाना विषय असो किंवा महापुरुषांचा अपमान केल्याप्रकरणी अधिकाऱ्यांवर विरोधात आक्रमक भूमिका असो किंवा शासकीय योजनांचा लाभ न देताच योजना गुंडाळण्याचा प्रकार करणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद मधील अधिकाऱ्यांचा ढिसाळ कारभार जनतेसमोर आणून लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न असो, या सर्व गोष्टींमुळे गेल्या काही कालावधीपासून महादेव दबडे चांगले चर्चेत होते. मात्र गणेश उत्सवादरम्यान भाजपचे सुरेशभाऊ खाडे यांच्यानंतर सर्वाधिक डिजिटल व सक्रिय नेता म्हणून अजितदादा पवार गटाची मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांचे नाव पुढे आले. या सर्व गोष्टींची दखल महायुतीमधीलच नेत्यांनी घेतली असून मिरज विधानसभेसाठी अजितदादा पवार गटातून महादेव दबडे नावाविषयी खलबत्ते सुरू आहेत. अद्याप अधिकृत खुलासा करण्यात आला नसला तरीही काही नेत्यांच्या आदेशानेच ही सर्व रणनीती सुरू असल्याचे अजितदादा पवार गटाच्या एका नेत्याने सांगितले असल्याचे समजते. ऐनवेळी कोणत्याही घडामोडी घडल्या तरी महादेव दबडे आपल्या कार्यकर्त्यांच्या व जनतेच्या जोरावर ऐनवेळी एक धाडसी व आश्चर्यचकित करणारी भूमिका घेऊन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात आव्हान उभे करू शकतात असे दिसून येत आहे.